तुळजापूर येथे शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी देवीची महाआरती करून भाविकांना फळे व अल्पोहार वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर संघटक अर्जुनाप्पा साळुंके, शिवसेना उपतालुका प्रमुख रोहित चव्हाण, शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख चेतन बंडगर, विद्यार्थी सेना उपजिल्हा प्रमुख विकास पिनू भोसले, शिवसेना विभाग प्रमुख बालाजी पांचाळ, शिवसेना सोशल मीडिया विभाग प्रमुख सिद्धरामप्पा कारभारी, शिवसेना शाखा प्रमुख शंकर बॉस गव्हाणे, नितीन मामा जट्टे, लखन शिंदे, सदानंद पेंदे, विष्णू पुजारी, अनमोल साळुंके, दिलीप साठे, खंडू खंडागळे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AR news Marathi, Tuljapur, Dharashiv.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आई भवानी चरणी नतमस्तक होऊन आई भवानीची महाआरती करण्यात आली व या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आई भवानीला साकडं घातलं की आई भवानी, जे आमच्या घरामध्ये जे चोरी झाली आहे, जे आज आमच्या घरातील आमच्या पक्षाचं चिन्ह, आमचा पक्ष चोरीला गेलेला आहे, हे आमचे चोर पकडून हे लवकर लवकर आमच्या साहेबाचं चिन्ह व आमचा पक्ष हे वापस मिळू दे. तसेच आई भवानीच्या दर्शन घेऊन आज भाविक भक्तांसाठी शिवसेना परिवाराच्या वतीनं एक फळ वाटप व नाश्त्याची व्यवस्था आज या ठिकाणी करण्यात आली होती.
महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा शिवसेना पक्षप्रमुख आमचे दैवत उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रम घेऊन आदरणीय उद्धवसाहेब उदंड आयुष्य लाभो अशी तुळजाभवानी त्यांनी प्रार्थना केली. तर यावेळी तमाम शिवसैनिक उपस्थित होते.
साई वाहन करता वडलो प्रभाई, येतो भक्ता लागे, देतो दासा लागे पाऊस नाही. जय देव जय देव जय महिषासुरनी सुरवरी सर्व जय देव जय प्रसन्न मने प्रसन्न हो आशा जय
जय देव जय देव जय महिषासुरनी.
जय देव.